Audio Jungle.
न्यायासाठी लढणे आणि न्याय मिळवून देणे हे एका जबाबदार लोकप्रतिनिधींचे कर्तव्य, सरपंच शरद पवार यांचे प्रतिपादन. नगर तालुक्यातील बहुचर्चित चिचोंडी पाटील गावातील कौसाबाई मारुती सरोदे यांच्या जमीन उतार्यावरून बारा वर्षांपूर्वी बेकायदेशीर तत्कालीन तलाठी यांना हाताशी धरून चोरी झाली होती. सदर जमीन बेकायदेशीर गावगुंडांनी स्वतःच्या नावावर लावली होती. ही बाब दोन हजार वीस मध्ये सरोदे परिवार जेव्हा कोरोना काळात हॉस्पिटलमध्ये पंचवीस जण ॲडमिट झाले तेव्हा समाजकंटक गावगुंडांनी त्यांचं घर पाडून त्यांना बेघर केलं होतं. तेव्हा ही बाब उघडकीस आली. तेव्हापासून या परिवाराचा लढा सुरू होता. या प्रकरणावर आतापर्यंत तहसीलदार, सर्कल, महसूल प्रशासनासमोर पंचवीस वेळा सुनावण्या झाल्या. या सदर गावगुंडाने यामध्ये कधीही कुठलेही खरेदी खत, साठे खत, गहाण खत, बक्षीसपत्र असे कुठलेही अधिकृत डॉक्युमेंट सादर केले नाही. परंतु प्रत्येक वेळेस केस प्रकरण निकालानंतर आल्यानंतर महसूल अधिकाऱ्यांना माहिती अधिकाराचे नियम आणि माहिती अधिकाराच्या बातम्या या राज्यातील एखाद्या कोर्टाने दिलेला निकाल त्या ठिकाणी दाखवून सदर प्रकरण राजकीय असल्यासारखे भासवून आणि महसूल आणि तहसील अधिकाऱ्यांवर निकालासाठी प्रचंड वेळोवेळी दबाव आणला. या प्रकरणात आतापर्यंत चार आंदोलनं सरोदे परिवार आणि सरपंच शरद पवार यांनी केले आणि शेवटचे शेळी मेंढी आंदोलन हे राज्यात जिल्ह्यात प्रथमच शेळ्या मेंढ्या घेऊन शेतकरी तहसीलदार यांच्या दालनात घुसल्यानं एक्कावन्न गुंठे जमीन चोरीची जोरदार चर्चा झाली. यामुळे या प्रकरणाकडे सर्वांचं लक्ष लागलं आणि राजकीय लोकांच्या हस्तक्षेपामुळे निकालावर आलेली सदर केस अहिल्यानगरचे तहसीलदार संजय शिंदे यांच्याकडून अहिल्यानगर शहराचे अप्पर तहसीलदार स्वप्नील ढवळे यांच्याकडे वर्ग करण्यात आली. या सर्व लढ्यात गावचे सरपंच शरद पवार यांनी प्रत्येक गोष्टीचा बारकाईने अभ्यास केला आणि सरोदे परिवाराला न्याय मिळवून देण्याची भूमिका घेतली. त्यामध्ये त्यांच्या साथीला युवा नेते पांडुरंगजी दातीर, अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष अरुण रोडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रकाश पोटे, ॲडव्होकेट सतीश पालवे, युवा नेते आणि टिळकजी भोस यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अहिल्यानगर तालुक्यातील नागरिक सरोदे परिवार आहे यांनी सर्व सहकाऱ्यांचा सन्मान करून लाडू भरून फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला.
मारुती सरोदे यांच्या नावावर वडिलोपार्जित असलेली जमीन बेकायदेशीर एका समाजकंटकाने नावावर लावली आणि तिच्या खऱ्या अर्थाने न्यायाला काल न्याय मिळालेला आहे. अशी परिस्थिती असताना सदर हरामखोराने आमच्या विरुद्ध या महिलेला आम्ही न्याय देत असताना अनेक प्रकरणं खोटे नाटे उभा केले आणि त्या ठिकाणी काल अप्पर तहसीलदार साहेब यांनी न्याय दिला. सत्यमेव जयते.
भगवान के घर देर है पर अंधेर नहीं या निमित्ताने असलेला आहे. त्याच्यामुळं संपूर्ण धनगर समाज, संपूर्ण चिचोंडी पाटील गावा गावातील ग्रामस्थांना या महिलेवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाचं प्रतीक म्हणून हा निकाल मिळालेला आहे. लवकरच याचा सातबारा तयार होऊन सदर समाजकंटकावर या ठिकाणी गुन्हा दाखल होणार आहे. चिचोंडी पाटील आणि नगर तालुक्यातील अनेक नागरिक काल त्या ठिकाणी हल्लाबोल माध्यमातून या ठिकाणी तहसीलदारांना घेराव घातला आणि सदर निकाल मिळवून घेतला. खऱ्या अर्थाने या महिलेला न्याय मिळाला. खऱ्या अर्थाने सातबारावर कशा प्रकारे हेराफेरी केली जाते, कशा प्रकारे त्याची लूट केली जाते, याचं मूर्तिमंत उदाहरण या निमित्ताने भेटलेलं आहे. त्याच्यामुळं चिचोंडी पाटील गावातील नागरिकांना जोपर्यंत मी पदावर आहे तोपर्यंत न्याय देण्याचं काम हे माझं आहे. त्याच्यामुळं यापुढेही चिचोंडी पाटील गावात कुणालाही कुणावर बी अन्याय होत असेल तर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क साधावा, त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. या निमित्ताने सांगतो, सत्यमेव जयते. गोल फिरवा, शूटिंग गोल फिरवा. या निमित्ताने सांगतो, सत्यमेव जयते. कुणीही उभा राहिलं, कुणीही पाठीमागं उभा नसलं, पण फक्त लढा सत्याचा असला तर विजय निश्चित होतो. याचं मूर्तिमंत उदाहरण आमच्याकडे आहे.
Audio Jungle.